नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, पांढरं सोनं अशी ओळख असलेलं पीक म्हणजे कपाशी पीक. या कपाशी पिकाच्या उत्पादनाचा विचार करता या उत्पादनामध्ये येणारी घट याचं प्रमुख कारण म्हणजे कपाशीवरती येणारी गुलाबी बोंडअळी. आजच्या भागामध्ये आपण याच गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय कपाशी पिकावरील गुलाबी बोंडअळीचे व्यवस्थापन आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत कापूस संशोधन केंद्र नांदेड येथील कीटकशास्त्र विभागाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर बस्वराज भेदे. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. मुळातच सर, कपाशी पीक म्हटलं की शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पीक. मग या कपाशी पिकावरती येणारी ही जी काही गुलाबी बोंडअळी आहे ही कशा प्रकारची अळी आहे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही महत्त्वाची का?
कपाशीवरील ज्या वेगवेगळ्या किडीचा प्रादुर्भाव होतो त्यामध्ये दोन गट महत्त्वाचे आहेत. एक आहे रस शोषण करणाऱ्या किडी, यामध्ये मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी आणि पिठ्या ढेकून यांचा समावेश आहे. आणि जो दुसरा गट आहे बोंडाळ्या, यामध्ये तीन प्रकारच्या बोंडाळ्या आहेत. ठिपक्याची बोंडाळी, अमेरिकन किंवा हिरवी बोंडाळी, गुलाबी किंवा सेंद्री बोंडाळी. यापैकी जी सेंद्री बोंडाळी किंवा गुलाबी बोंडाळी जी तिसरी बोंडाळी आहे ही सध्या परिस्थितीमध्ये अतिशय महत्त्वाची आहे, कारण की या किडीचा जर प्रादुर्भाव सहजासहजी लक्षात येत नाही. एकदा ही अळी बोंडामध्ये शिरल्यानंतर वरून तिचे काही लक्षणं दिसत नाहीत, त्यामुळे तिचा प्रादुर्भाव जाणवत नाही आणि तिचे व्यवस्थापन करणे देखील अतिशय अवघड आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
गुलाबी बोंडअळीमुळे होणारं जे काही कपाशी पिकातलं उत्पादनामध्ये जे घट येणं आहे किंवा मुळातच होणारं जे नुकसान आहे ते कशा प्रकारचं असतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या किडीच्या प्रादुर्भावामुळे वीस ते तीस टक्क्यापर्यंत नुकसान होऊ शकतं.
दुसरं जे आहे ते या किडीच्या प्रादुर्भावामुळे कपाशीची प्रत खराब होते, त्यामुळे त्यास बाजारभाव कमी भेटतो. या किडीमुळं जिनिंगवरती देखील विपरीत परिणाम होतो, त्यामध्ये रुईची प्रत खालावते आणि या किडीच्या व्यवस्थापनासाठी शेतकऱ्यांना वेगवेगळ्या उपाययोजना कराव्या लागतात. यासाठीचा जो खर्च आहे तो खर्च वाढतो आणि सरकीच्या मध्ये जे तेलाचं प्रमाण असतं ते तेलाचं प्रमाण देखील कमी होतं आणि बियाण्याच्या उगवण क्षमतेवर देखील या किडीच्या प्रादुर्भावामुळे परिणाम होतो.
शेतकरी बांधवांनी आपल्या या कपाशी पिकाचं नियोजन करत असताना नेमकं या पिकावरती जी काही गुलाबी बोंडअळी आलेली असते त्याचा प्रादुर्भाव झालाय हे कसं ओळखावं?
पीक फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये असताना सर्वप्रथम या गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. या किडीच्या चार अवस्था असतात. एक आहे पतंग, दुसरी अंडी, तिसरी अळी आणि चौथी कोश अवस्था. यापैकी अळी अवस्था जी आहे ते नुकसानकारक आहे, जे की आपल्या कपाशी पिकाला नुकसान करते. यामध्ये फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये ती अळी फुलामध्ये शिरल्यानंतर ते फूल उमलत नाहीत. जसं अर्धवट उमललेली गुलाबाची जकळी असते त्याप्रमाणे हे दिसते, त्याला आपण डोमकळ्या म्हणतो. हे पहिली पिढी फुलावरती किंवा पात्यावरती निर्माण होते आणि त्यानंतरच्या ज्या पिढ्या आहेत त्या बोंडामध्ये होतात आणि ही अळी जी आहे अंड्यातून निघून ताबडतोब बोंडामध्ये शिरते आणि जे छिद्र, लहान छिद्र असतं ते ताबडतोब नंतर बुजून जातं आणि त्यामुळे या किडीचा प्रादुर्भाव सहजासहजी लक्षात येत नाही आणि ही अळी मग आतमध्ये बोंडामध्ये शिरून आतील सरकी किंवा ज्या बिया आहेत ती खाते आणि त्यामुळं या अशा प्रकारचे बोंड व्यवस्थित उमलत नाहीत आणि उमलल्यानंतर देखील म्हणजे हा किडलेला कापूस आपल्याला आढळून येतो आणि अशा प्रकारच्या कापसाला बाजारभाव कमी भेटतो आणि हे जे प्रादुर्भावग्रस्त जे कापूस आहे याचे वजन देखील कमी भरते, त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान तर होतंच आणि त्याचबरोबर ते जिनिंगमध्ये देखील याचं जिनिंग पर्सेंटेज किंवा त्या रुईची प्रत किंवा त्याच्यावरती देखील विपरीत परिणाम होतो.
ही जी काही कीड आहे गुलाबी बोंडअळी, याचा एकूणच जीवनक्रम हा नेमका कसा असतो?
कोणत्याही किडीच्या व्यवस्थापनासाठी त्या किडीचा जीवनक्रम आपल्याला माहीत असणे अतिशय आवश्यक आहे आणि गुलाबी बोंडाळीचा तर विशेष करून जीवनक्रम माहीत असणं गरजेचं आहे, कारण की या अळीच्या जीवनक्रमानुसारच आपल्याला या किडीचं व्यवस्थापन करायला सोपं जातं. यामध्ये अळीचे दोन प्रकारचे जीवनक्रम असतात, एक कमी कालावधीचा जीवनक्रम आणि दुसरा जो आहे तो दीर्घ कालावधीचा जीवनक्रम. कमी कालावधीच्या जीवनक्रमामध्ये काय होतं, पतंग अंडी देते, अंड्यातून अळी निघते, अळीचा कोश होतो आणि परत ते कोशातून पतंग निघतात. अशा प्रकारचे तीस ते चाळीस दिवसामध्ये एक जीवनक्रम पूर्ण होतो आणि हा कल कमी कालावधीचा जीवनक्रम जो आहे तो नोव्हेंबरपर्यंत शक्यतो आढळून येतो. आणि नोव्हेंबर नंतर काय होतं, दीर्घ कालावधीचा जीवनक्रम चालू होतो. त्यामध्ये काय होतं, ज्या नोव्हेंबरमधले काही अळ्या जे आहेत त्या सुप्त अवस्थेमध्ये जातात, म्हणजे न खाता पिता तसंच राहतात आणि पुढच्या हंगामापर्यंत त्या तसंच असतात. आणि पुढच्या हंगामामध्ये जेव्हा त्यांना अनुकूल वातावरण भेटेल त्यावेळेस ते जे आहे ते त्या अळ्याचं कोशात रूपांतर होतं आणि मग त्याचं आतून पतंग बाहेर निघून मग पुढच्या हंगामातील पीक आहे त्याच्यावरती प्रादुर्भाव होतात. म्हणजे आता इथून जर पुढे आपण विचार केला तर नोव्हेंबर डिसेंबरपासून ह्या सुप्तावस्थेत आळ्या जाण्याचं जे प्रमाण आहे ते हळूहळू वाढत जातं आणि मग ते पुढच्या वर्षीच्या आपल्या कापसावरती हे होतात. म्हणजे हे दीर्घ कालावधीचा जीवनक्रम आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपण ते किडींचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
आपण म्हणाल्याप्रमाणे याचा जे काही जीवनचक्र आहे तर याच्यामध्ये सुप्त अवस्था ही महत्त्वाची आहे. या सुप्त अवस्थेमध्ये नेमकं कशा पद्धतीने एकूणच या किडीचं नियंत्रण करताना आपल्याला काळजी घ्यावी लागेल?
सुप्तावस्था म्हणजे काय असतं, या किडी जे आहेत जेव्हा वातावरण किंवा आजूबाजूचा जे परिस्थिती आहे त्यांना अनुकूल नसेल किंवा प्रतिकूल वातावरण असेल किंवा खाद्य उपलब्ध नसेल, अशा वेळेस या किडी जे आहेत ते सुप्त अवस्थेत जातात. सुप्त अवस्था म्हणजे काय, न खाता पिता तसेच पडून राहतात. आणि ही गुलाबी बोंडअळीचं एक वैशिष्ट्य आहे, ह्या आळी अवस्थेमध्ये म्हणजे आपल्याकडे जर विचार केला थंडी पडायला सुरुवात झाल्यानंतर तेव्हापासून आणि हळूहळू खाद्याची उपलब्धता कमी होत गेली त्यानुसार या ही अळी जी आहे ते सुप्तावस्थेत जाते. आणि या अळीचं जे सुप्तावस्थेत जाण्याचं प्रमाण आहे, आपण ज जेवढं जास्त आळ्या सुप्तावस्थेत जातील पुढच्या वर्षी आपल्या कस कपाशीवरती त्याच्या म्हणजे जास्त प्रादुर्भाव होईल. म्हणून आपल्याला हे सुप्तावस्थेत आळ्या जाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी करावं लागेल. म्हणजे आपल्याला हे सुप्तावस्थेत आळ्या जाण्याचं प्रमाण कमी केल्यास निश्चितच पुढच्या हंगामामध्ये आपण या किडीचा प्रादुर्भाव कमी करू शकू.
सर, मुळातच गुलाबी बोंडअळीमुळे होणारं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर मग या कपाशी पिकावरील या गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन पूर्णतः करणं शक्य आहे का?
आपण मध्य भारतामध्ये विशेष करून महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये कृषी विद्यापीठ, कृषी विभाग किंवा वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत, बियाणे क खाजगी कंपन्या आहेत, या सगळ्यांचं एकत्रितरित्या म्हणजे कार्य केल्यामुळं आपण मागच्या पाच वर्षामध्ये या गुलाबी बोंडअळीचा प्रा जो प्रादुर्भाव आहे खूप कमी प्रमाणात आपण कमी केलेला आहे. कारण की दोन हजार सतरा अठरामध्ये या गुलाबी बोंडअळीमुळं ऐंशी टक्क्यापर्यंत नुकसान झालेलं होतं, परंतु त्यानंतर शेतकऱ्यामध्ये जागृती निर्माण झाल्यामुळं शेतकरी हे जे आहे ते वेळेवर त्या या किडीच्या व्यवस्थापनासाठी उपाययोजना केल्यामुळे मागच्या पाच वर्षामध्ये आपल्याला गुलाबी बोंडअळीमुळे खूप कमी प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जे काही नुकसान झालेलं आहे, जे शेतकऱ्यांनी जास्त दिवस कापूस ठेवलेला आहे अशा शेतकऱ्यांनाच या गुलाबी बोंडअळीमुळे नुकसान झालेलं आहे. वेळेवर जर म्हणजे डिसेंबर जानेवारीपर्यंत जे शेतकऱ्यांनी कापूस घेतला आणि नंतर काढून टाकला त्या शेतकऱ्यांना निश्चितच चांगल्या प्रकारचा कापूस भेटलेला आहे. शेतकऱ्यांनी जूनपासूनच म्हणजे पाऊस पडल्यानंतर कपाशीची लागवड केल्यामुळं फरदड कमी आणि पूर्व हंगामी लागवड टाळल्यामुळं या गुलाबी बोंडअळीचा आपण आतापर्यंत मागच्या पाच वर्षामध्ये यशस्वीरित्या व्यवस्थापन केलेलं आहे. डिसेंबर जानेवारीपर्यंतचा कापूस आपण चांगल्या प्रकारे घेतलेला आहे. त्यामुळे हे प्रयत्न आणखीन पुढे चालू ठेवलं तर निश्चितच आपण या गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करू शकू.
या किडीचं प्रभावी नियंत्रण करण्याकरिता म्हणून आपण याचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायला हवं?
कुठल्याही किडीचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला म्हणजे कीड आल्यानंतरच आपण काय करू असं नाही, कारण की वर्षभर आपल्याला या किडीच्या व्यवस्थापनासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. यासाठी म्हणजे हंगाम संपल्यानंतर आणि पेरणीच्या अगोदर किंवा लागवड करण्याच्या अगोदर काही बाबी कराव्या लागतील. त्यानंतर लागवड करते वेळेस काही बाबीचा आपण विचार करायला पाहिजे आणि लागवडीनंतर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आणि नंतर बोंड लागल्यानंतर शेवटच्या अवस्थेमध्ये आपल्याला वेगवेगळ्या उपाययोजना कराव्या लागेल. हे सगळे जर एकत्रितरित्या जर आपण केलं तर या गुलाबी बोंडअळीचा आपण चांगल्या प्रकारे किंवा बंदोबस्त करू शकू.
याच्या प्रतिबंधात्मक उपाययोजनाचा विचार करता हंगामपूर्व आपण काही उपाययोजना करू शकतो का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हंगाम संपल्यानंतर जे काही शेतातील काडी कचरा आहे, पराठे आहेत किंवा जे खाली किडलेले बोंड पडलेले असतात ते वेचून त्यांची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे, कारण की यामध्ये सुप्तावस्थेतले आळ्या राहतात. आपण जर या आळ्या जर नष्ट केले तर पुढच्या हंगामातील आपण निश्चितच प्रादुर्भाव टाळू शकू. दुसरी जे महत्त्वाची बाब आहे, एप्रिल मे मध्ये खोल नांगरट करावी, कारण की जे खाली पडलेले सुप्तावस्थ आळ्या असतात तिथं सुप्तावस्थेत जातात. त्या नांगरट केल्यामुळे सूर्यप्रकाशामुळे किंवा पक्षी खाऊन त्या नष्ट होतात. ह्या दोन बाबी केलं तर म्हणजे शेतामध्ये जे काही सुप्तावस्थेतील आळ्या आहेत आपण ते नष्ट करू. आणि एक महत्त्वाचं कार्य आहे जिनिंग मिलवाल्यांनी करणं. जे जिनिंग मिलमध्ये जे कापूस साठवलेला असतो त्यावरती लवकरात लवकर म्हणजे पुढचा हंगाम चालू होण्यापूर्वी प्रक्रिया करणं गरजेचं आहे, कारण की तिथे देखील सुप्तावस्थेतील आळ्या असतात. जर हे काही कारणामुळे जर हे शक्य नाही झालं तर अशा प्रकारच्या सरकीला किंवा या कापसाला आपण फ्युमिगेशन किंवा जे ध्रुमक आहे धुरीजन्य कीटकनाशक वापरून त्याचं फ्युमिगेशन क करावं, जेणेकरून ह्या सुप्तावस्थेतील अळ्या आपण मारू शकू. आणि जिनिंग मिल वाल्यांनी दुसरं काय करायचं, जे कामगंध सापळे आहेत या गुलाबी बोंडअळीसाठी, हे कामगंध सापळे जागोजागी आपल्या जिनिंग मिलमध्ये लावावे, कारण की त्या जे काही सुप्तावस्थेत म्हणजे अळ्या आहेत त्याचं कोशात रूपांतर होऊन त्याच्यातून पतंग बाहेर निघतात. शक्यतो हे मेच्या शेवटी आणि जूनमध्ये हे करायला पाहिजे. आणि यामध्ये जे पतंग आकर्षित होतात ते आकर्षित झालेले पतंग जमा करून ते नष्ट करायचं.
प्रतिबंधात्मक बाबींचा विचार करता लागवड करते वेळेस शेतकरी बांधवांनी नेमकी काय काळजी घ्यायला हवी जेणेकरून या गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्याला टाळता येईल?
सगळ्यात महत्त्वाचं आहे या किडीसाठी जे सहनशील वाण आहेत अशा प्रकारचे वाणाची निवड करावी. सगळ्यात महत्त्वाचं आहे कमी कालावधीच्या वाणाची निवड करावी, कारण की जेवढा कापूस म्हणजे कपाशीचा कालावधी वाढेल तेवढं जास्त गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव होईल. शक्यतो दीडशे दिवसापर्यंत जे कापूस पक्व होणार आहे किंवा दीडशे दिवसाचे जे कालावधीचे वाण आहेत अशा प्रकारच्या वाणाचीच लागवड करावी, कारण की आपल्याकडे जर विचार केला तर दीडशे दिवसापर्यंत गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव त्या मानाने कमी प्रमाणात असतो. आणि सुरुवातीच्या काळामध्ये रासायनिक कीटकनाशकाचा वापर कमी करावा, कारण की जे निसर्गामध्ये या किडींना नियंत्रण करण्यासाठी मित्र कीटक असतात, नैसर्गिकरित्या या किडीचं नियंत्रण होत असतं. ते जर आपण जर रासायनिक कीटकनाशकाचा सुरुवातीपासून वापर केला तर हे नैसर्गिक मित्र कीटक जे आहेत ते मरतील आणि नैसर्गिकरित्या जे नियंत्रण होतं ते होत होणार नाही. म्हणून सुरुवातीच्या कालावधीमध्ये रासायनिक कीटकनाशकाचा वापर टाळावा आणि कमी कालावधीच्या वाणाचा वाणाची लागवड करावी.
या पिकाच्या वाढीच्या विविध टप्प्यांवरती आपल्याला नियोजन करणं गरजेचं असतं. तसंच महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे फुलं लागण्याची वेळ. या फुलं लागण्याच्या वेळेमध्ये नेमकी कोणती उपाययोजना करणं गरजेचे आहे?
सर्वप्रथम या गुलाबी बोंडअळीच्या प्रादुर्भावाला सुरुवात ही फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये होते, कारण की पतंग जे आहेत त्या फुलोऱ्या म्हणजे पाते, कळ्या किंवा फुलाच्या जवळपास अंडी देतात आणि अंड्यातून अळी निघून ते फुलामध्ये शिरते आणि फुलामध्ये शिरल्यानंतर अशा प्रकारचे जे प्रादुर्भावग्रस्त फुलं आहेत ते उमलत नाहीत आणि ते तसंच बंद राहतात. जसं आपले अर्धवट उमललेली गुलाबाची कळी दिसते त्या प्रकारे हे आढळून येते. कालांतराने अशा प्रकारचे फुलं जे आहेत ते गळून पडतात आणि हे सर्वप्रथम आपल्याला हे लक्षणं पहिल्यांदा दिसून येतात. याला आपण डोमकळ्या म्हणतो. अशा प्रकारच्या डोमकळ्या आपण शेतामध्ये व्यवस्थित निरीक्षण करून वेचून त्या नष्ट कराव्या आणि जे काही खाली पाते, फुले किंवा लहान बोंड जे आहेत हे गळाल्यानंतर ते आपण वेचून नष्ट करावे.
हे सर्वप्रथम आपल्याला करायचं आहे, कारण की ह्या वेळेस जर आपण कार्य केलं म्हणजे हे गुलाबी बोंडअळीची पहिली पिढी आहे, ह्या पहिल्या पिढीवरच आपण जर व्यवस्थित लक्ष देऊन त्यांचा बंदोबस्त केला तर पुढच्या ज्या पिढ्या आहेत त्या कमी प्रमाणात तयार होईल आणि आपल्या शेतामध्ये कमी प्रमाणात प्रादुर्भाव होईल.
आपण व्यवस्थापन करत असताना विविध वेगवेगळ्या व्यवस्थापनाबद्दल सांगितलं, त्यातलंच महत्त्वाचं व्यवस्थापन म्हणजे जैविक पद्धतीने केलं जाणारं व्यवस्थापन, त्याबद्दल सविस्तर सांगावं.
आपण केवळ रासायनिक कीटकनाशकावरच अवलंबून न राहता ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्याचा वापर करणं गरजेचं आहे. यामध्ये जैविक पद्धतीचा देखील चांगला सहभाग आहे किंवा यामुळे देखील या किडीचं नियंत्रण होण्यामध्ये खूप चांगली मदत होते. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निंबोळी अर्काचा वापर करावा. घरच्या घरी आपण उन्हाळ्यामध्ये निंबोळ्या जमा करून त्याचं पाच टक्के जे द्रावण आहे त्याची फवारणी केल्यानंतर या गुलाबी बोंडाळीच्या नियंत्रणामध्ये मध्ये खूप मोठी मदत होते. कारण की जिथं आपण निंबोळी अर्काची फवारणी केली तिथं या किडी अंडी कमी प्रमाणात देतात आणि त्यामुळे देखील म्हणजे पु तिथला प्रादुर्भाव आपण टाळू शकू. आणि तसंच अंड्यातून अळी निघण्याचं प्रमाण किंवा त्या वाढीवरती या किडीचा प्रा निंबोळी अर्कामुळे परिणाम होतो, त्यामुळे निंबोळी अर्काची फवारणी करा. पाच टक्के आपण घरच्या घरी तयार करून हे करू शकू किंवा जर हे जर शक्य नसेल तर बाजारामध्ये अझाडिरॅक्टिन घटक असलेले कीटकनाशक आहेत त्यांचा वापर आपण करावा. ही पहिली बाब झाली जैविकमध्ये. दुसरी बाब आहे एक बुरशी आहे, बिव्हेरिया बॅसियाना म्हणून बुरशी आहे, या बुरशीचा आपण वापर करावा. या, या म्हणजे चाळीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी करावी. फक्त यासाठी एक का महत्त्वाची गरज आहे, पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त आर्द्रता असल्यानंतरच या बुरशीचा म्हणजे उपयोग होईल, कारण की या बुरशीच्या वाढीसाठी आर्द्रता लागते, त्यामुळे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त आर्द्रता असेल त्यावेळेसच या बिव्हेरिया बॅसियानाचा वापर करावा. आणि तिसरं जे आहे ते ट्रायकोकार्ड म्हणून, फक्त याची उपलब्धता कमी प्रमाणात आहे, ज्या शेतकऱ्यांना उपलब्ध झाले त्यांनी या ट्रायकोकार्डचा वापर करावा. हे ट्रायकोकार्ड काय आहे तर एक लहान गांधील माशी असते, ट्रायकोग्रामा म्हणून एक गांधील माशी आहे. ही गांधील माशी या गुलाबी बोंडअळीच्या अंड्यामध्ये तिची अंडे टाकते, त्यामुळे ह्या गुलाबी बोंडअळीच्या अंड्यातून अळी बाहेर पडत नाही. म्हणजे अंडी अवस्थेतच गुलाबी बोंडअळीला मारण्यासाठी हे ट्रायकोग्रामा काम करतात. म्हणून हे ट्रायकोकार्ड जिथं उपलब्ध आहेत तिथं तुम्ही वापर करा. आणि एक दोन ते तीन वेळेस दहा दिवसाच्या अंतराने हे ट्रायकोकार्ड वापरायला पाहिजे. जवळपास दीड लाख परोपजीवीग्रस्त अंडी म्हणजे साधारणतः आपल्याकडे जे कार्ड उपलब्ध असतात एका कार्डवरती वीस हजार परोपजीवीग्रस्त अंडी असतात, म्हणजे अशा प्रकारचे आपल्याला सात ते आठ कार्ड प्रति हेक्टरी लागतील. आणि याचा वापर केल्यानंतर आळी अवस्थेतच आपण गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन करू शकू. हे तीन जे आहे ते जैविक पद्धतीमध्ये तीन पर्याय आहेत.
रासायनिक कीटकनाशकांचा उपयोग करणं हा खरं तर शास्त्रीय पद्धतीने योग्य ते तज्ज्ञ मार्गदर्शन घेऊन करणं गरजेचं असतं. मग अशा वेळेला नेमकं कोणत्या रासायनिक कीटकनाशकांचा उपयोग आपल्याला या गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव टाळण्याकरिता म्हणून आपण करू शकतो?
आता रासायनिक कीटकनाशकाचा फवारणीचा निर्णय घेण्यासाठी आपल्याला एक आर्थिक नुकसानीची संकेत पातळी म्हणून आहे, ज्याला इंग्रजीमध्ये ई टी एल म्हणतो आपण, ते जे आहे ते आपल्याला त्या आधारानुसार रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायची का नाही हे ठरवता येतं. आता आर्थिक नुकसानीची पातळी काय आहे ह्या गुलाबी बोंडाळीची, तर आपण शेतामध्ये निरीक्षण जर केलं, साधारणतः आपण दहा ते वीस फुलं पाहायचं, त्यामुळे मध्ये जर दहा टक्के प्रादुर्भावग्रस्त फुलं दिसून आले तर रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायचं, अन्यथा करायची नाही. किंवा जर बोंड लागतील त्यावेळेस आपण शेतामध्ये फेरफटका मारून एक दहा ते वीस बोंड आपण निवडून घ्यायचं, ते बोंड फोडून पाहायचे, त्यामध्ये जर दहा टक्के कीडग्रस्त बोंड आढळले तर आपण रासायनिक कीटकनाशकाच्या फवारणीकडे वळायचं. आणि तिसरा जो आहे यासाठी कामगंध सापळे आहेत, आपल्याला प्रति एकरी दोन कामगंध सापळे लावायचं आणि त्या कामगंध सापळ्याचं आपल्याला दररोज निरीक्षण करायचं. जर सलग जर आठ पतंग प्रति सापळा प्रति दिवस जर सापडले सलग तीन दिवस तर आपण रासायनिक कीटकनाशकाची त्यानंतर फवारणी करायची. म्हणजे या त्या तीन बाबी जी आहेत यांचा विचार करून मग आपण रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायची. तर आता यासाठी रासायनिक कीटकनाशक देखील म्हणजे कुठल्याही कीटकनाशकाची निवड करायची नाही, कारण की आणि जास्त खर्च देखील या किडीच्या व्यवस्थापनासाठी करायचं नाही, कारण की जे काही आपण कीटकनाशक जे आहेत जे सगळे कीटकनाशक या किडीवरती जवळपास सारख्याच प्रमाणात कार्य करतात. त्यामुळे आपण कीटकनाशक देखील जास्त महागाचे न जाता जे शिफारस केलेले आहेत आणि ते वेळेवरती आपण आणि योग्य त्या प्रमाणात वापरायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात प्रथम आहे एक प्रोफेनोफॉस पन्नास टक्के हे कीटकनाशक आहे. या कीटकनाशकाचा वापर पंधराशे मिली प्रति हेक्टर म्हणजे सहसा पाचशे लिटर पाण्यासाठी पंधराशे मिली हे कीटकनाशक वापरायचं. एक पहिली फवारणी तुम्ही या प्रोफेनोफॉस कीटकनाशकाची करा. त्यानंतर जर गरज पडली तर इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के हे कीटकनाशक आहे. हे कीटकनाशक जे आहे ते दोनशे वीस ग्रॅम प्रति हेक्टरी या प्रमाणात म्हणजे पाचशे लिटर पाण्यामध्ये दोनशे वीस ग्रॅम इमामेक्टिन बेन्झोएट मिसळून त्याची फवारणी करायचं. हे पहिली दुसरी फवारणी झाली. आणि तिसरी फवारणी जर गरज पडले तर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपल्याला लॅमडा सायलोथ्रिन पाच टक्के हे कीटकनाशक आहे. या कीटकनाशकाची फवारणी तीनशे मिली प्रति हेक्टर म्हणजे पाचशे लिटर पाण्यामध्ये तीनशे मिली हे कीटकनाशक मिसळून फवारणी करायचं. किंवा सायफरमेथ्रिन पंचवीस टक्के हे कीटकनाशक आहे. हे जे कीटकनाशक जे आहे दोनशे मिली पाचशे लिटर पाण्यामध्ये प्रति हेक्टरी यानुसार फवारणी करायचं आहे. यापेक्षा जास्त कीटकनाशकाची आणखीन शिफारस आहे, परंतु अवाजवी म्हणजे अति कीटकनाशकाचा देखील वापर करायचा नाही. फक्त यापैकी कुठल्याही कीटकनाशकाची एका वेळेस एकाच कीटकनाशकाची फवारणी करायची आणि गरज पडल्यानंतर मग पंधरा ते वीस दिवसांनी दुसरी फवारणी करायची. अशा प्रकारे profenofos, emamectin benzoate, lambda cyhalothrin किंवा सायपरमेथ्रिन यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाची लाग आळीपाळीनं फवारणी करायची.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत कापूस संशोधन केंद्र नांदेड येथे आपण कार्यरत आहात. आपल्या या विद्यापीठाच्या अंतर्गत मुळातच कापूस पिकावरती आणि कापूस पिकावर येणाऱ्या या गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनाकरिता म्हणून काय संशोधन चालू आहे?
विद्यापीठामध्ये या गुलाबी बोंडअळीसाठी दोन प्रकारे आम्ही कार्य करत आहोत. एक आहे संशोधन आणि दुसरं जे आहे ते विस्तार कार्य. आता संशोधनामध्ये जे आहे ते या गुलाबी बोंडअळीच्या सहनशील किंवा गुलाबी बोंडअळी येऊ नये अशा प्रकारच्या वाणावरती संशोधन चालू आहे. आणि त्याचबरोबर या किडीसाठीचे लागवडीच्या ज्या पद्धती आहेत, कोणत्या पद्धतीमध्ये या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करता येऊ शकतो अशा प्रकारच्या पद्धती आपण पाहत आहोत, यावरती देखील संशोधन चालू आहे. आणि या किडीच्या व्यवस्थापनासाठी वेगवेगळे जे जैविक कीटकनाशक आहेत किंवा रासायनिक कीटकनाशक किंवा यापेक्षा काही वेगळ्या पद्धती पर्याय आहेत का याबाबत संशोधन विद्यापीठामध्ये चालू आहे. म्हणजे हे संशोधनाची बा बाब झाली. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी किंवा कृषी विभागातील जे अधिकारी कर्मचारी आहेत यांना म्हणजे या किडीच्या व्यवस्थापनासाठी वेळोवेळी जे नवीन तंत्रज्ञान आहे त्यांचे हे तंत्रज्ञान अवगत करण्यासाठी कृषी विद्यापीठ जे आहे ते शेतकऱ्यासाठी या अधिकाऱ्यासाठी प्रशिक्षण घेतं आणि वेळोवेळी शेतांना देखील भेटी देऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतं.
शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं असं हे पीक आहे. तर आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि कपाशी पिकाच्या एकंदरीतच व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून म्हणून आपण काय संदेश द्याल?
आता शेवटी एवढंच सांगणं महत्त्वाचं आहे की सगळ्यात महत्त्वाचं आता इथून जे आहे ते डिसेंबरच्या शेवटी किंवा जास्तीत जास्त जानेवारीच्या शेवटपर्यंत आपल्या शेतामधील कपाशी काढून टाकावी, फरदड घेऊ नये, कारण की तुम्ही जेवढं फरदड घ्याल तेवढं पुढच्या वर्षी आणखी गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढेल. मागच्या पाच वर्षामध्ये आपण या गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी खूप चांगले प्रयत्न झालेले आहेत, त्यामुळे असेच आपल्याला प्रयत्न जर चालू ठेवले तर निश्चितच या गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आपण कमी करू शकू. त्यामुळे लवकरात लवकर या गुलाबी बोंडअळीचा या कपाशीचा हंगाम शक्य तेवढं लवकर संपवावा आणि ज्या काही ह्या इथं जे वेगवेगळ्या पद्धती सांगितलेल्या आहेत, मशागती पद्धती, यांत्रिक पद्धती, जैविक आणि रासायनिक पद्धती, या सगळ्या पद्धतीचा एकत्रितरित्या वापर केला तर आपण या गुलाबी बोंडअळीचं निश्चितच चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करू शकू.
नक्की सर, आपण जे आव्हान केलेलं आहे या आव्हानाचा शेतकरी बांधव सकारात्मकतेने विचार करतील आणि आपल्या व्यवस्थापनामध्ये अवलंब करतील असं आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण या महत्त्वपूर्ण विषयावरती या कार्यक्रमात सहभागी होऊन मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.